नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खूप जास्त चविष्ट बोंबील मेथीची भाजी. चटणीसुद्धा म्हणू शकतो ह्याला. कमी साहित्यात एकदम झटपट बनते, एवढी टेस्टी लागते की तुम्ही एक भाकरी जास्तच खाणार. त्यासाठी मी 50 ग्राम सुक्या बोंबीलचे व्यवस्थित साफ करून छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. ह्याला चटणीचे बोंबील पण म्हणतात. आकाराने छोटे असल्याने ह्यातील काटे काढायची गरज नाही, पण जर मोठे बोंबील असतील तर त्यातील काटे काढावे लागतील. हा चटणीचाच प्रकार असल्याने शक्यतो छोटे बोंबीलच घ्या. आता हे बोंबील आपण स्वच्छ धुवून घेऊयात. कुठल्याही चटणीचा प्रकार किंवा पालेभाजी लोखंडी तव्यात जास्त छान होते, त्यामुळे मी लोखंडी तव्यात 3 चमचे तेल घातलंय. तेल जरा तापलं की यात स्वच्छ धुवून घेतलेले बोंबीलचे तुकडे घालूयात. अंगावर तेल उडू न देता अलगदपणे घालायचे. बोंबील धुताना 4-5 मिनिटं पाण्यात तसेच बुडवून ठेवायचे, म्हणजे त्यात असलेली धूळ कचरा निघून जाते. 3 ते 4 मिनिटं तरी बोंबील हाय फ्लेमवर परतून घ्यावे लागतात. हलकासा लालसर कलर आला पाहिजे, करपू द्यायचे नाहीत. मिक्स करत राहायचं. बोंबील होत आहेत तोपर्यंत 7-8 लसूण पाकळ्या आणि 7-8 तिखट मिरच्या मिक्सरला पाणी न घालताच बारीक पेस्ट न करता जरा दरदरीत वाटून घेते. ह्यात अद्रक वगैरे घालायची गरज नाही, हवं तर थोडीशी कोथिंबीर घेऊ शकता. बोंबील पण व्यवस्थित फ्राय झाले आहेत. हे बघा, असा थोडासा तांबूस रंग आला की तेलातून काढून घ्यायचे. आता बऱ्याच जणांना वाटेल की बोंबील फ्राय केलेत म्हणजे खूप जास्त तेल लागेल की काय, तर नाही, मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं. बोंबील फ्राय केल्यानंतर एवढं तेल उरलंय आणि आता आणखी वेगळं तेल न घालता ह्यातच आपण भाजी करणार आहोत. ह्याच गरम तेलात भरपूर असा कांदा बारीक चिरून घालते. कांदा जरा हाय फ्लेमवरच परतायचा. 2 मिनिटांनंतर ह्यात तयार केलेला मिरची लसूणचा ठेचा घालूया. हे पण हाय फ्लेमवरच परतून घेते. 50 ग्रॅम बोंबील आणि 1 जुडी मेथी एवढ्या प्रमाणासाठी 3 चमचे तेल बरोबर झालंय, पण तरीसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरचीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, पण ही भाजी जरा तिखटच छान लागते. कांदा, आलं लसूण, मिरची व्यवस्थित शिजलं की ह्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद. बस एवढंच घालायचं. फक्त कांदा, लसूण, मीठ, मिरची आणि हळद. ह्याच्यामध्ये लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला वगैरे घालायची अजिबात गरज नाही. जरा मिक्स केलं की ह्यात घालूया फ्राय केलेले बोंबीलचे तुकडे.
बोंबील मिक्स केले की निवडून स्वच्छ धुतलेली मेथी घालते. इथे मी मीडियम साईजची मेथीची जुडी घेतलेली. आता सध्या हे जास्त वाटतंय, पण जरा परतलं की मेथी कमी होते. मेथीची भाजी मी सुरीत वगैरे कापलेली नाहीये, तर मेथी न चिरता निवडतानाच हाताने जरा छोटी छोटी तोडून घेतलेली. तुम्ही हवं तर बारीक चिरून घालू शकता. मेथीची कोवळी देठं पण घ्यायची. मेथी घेताना खूप जास्त मोठ्या पानांची न घेता जरा बारीक पानांची बघून घ्यायची, म्हणजे चवीला छान लागते. 3-4 मिनिटं हाय फ्लेमवर परतल्यानंतर बघू शकता मेथी बरीच कमी झाली आहे. त्यामुळे मीठ आधी कमीच घाला किंवा कोणाला पालेभाजीत मिठाचा अंदाज आधी येत नसेल तर मीठ आधी न घालता असं थोडंसं परतल्यानंतर मग घाला. ह्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही, त्यामुळेच मी भाजी हाय फ्लेमवर परतली. अशी जरा कोरडी झाली की गॅस कमी करायचा आणि झाकण देऊन 4-5 मिनिटं शिजवायचं. 5 मिनिटात बघूया, शिजलेलीच दिसते. असा एखादा बोंबील चेक करायचा. बोंबील व्यवस्थित नरम झाले की गॅस बंद करायचा. भाजीला जर जास्तच पाणी सुटलं तर गॅसची फ्लेम वाढवून पाणी सुकवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता बोंबील एकदम व्यवस्थित शिजलंय आणि मेथी शिजायला काही फार वेळ लागत नाही. आता शेवटचा अर्धा मिनिट हाय फ्लेमवर परतायचं आणि गॅस बंद. ही भाजी थंड गरम कशीही छानच लागते. एवढी चविष्ट लागते की चिकन मटण सोबत तुम्ही जितके जेवणार त्याच्यापेक्षा 4 घास जास्तच खाणार. तांदळाच्या भाकरीसोबत तर एक नंबर लागते. आमच्याकडे जेव्हा अशी चटणी किंवा भाजीचा प्लॅन असतो तेव्हा 4 भाकरी जास्तच कराव्या लागतात. जर बोंबील रात्रीच निवडून तुकडे करून ठेवले तर सकाळी टिफिनला अगदी झटपट तयार होते. नक्की घरी ट्राय करून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.